आपण पाहत आहात प्रेस मिडिया न्यूज कोल्हापूर जिल्ह्यातील अवैध व्यवसायाबाबत पोलिसांनी मोहीम उघडली आहे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पथकातील पोलीस अंमलदार विशाल खराडे यांना गोपनीय माहिती मिळाली की दिनांक अठरा मे रोजी एक्झॅन टेम्पो नंबर एम एच एक्कावन्न आठ झिरो चार सेहेचाळीस मधून निपाणी येथून गुटखा घेऊन पुणे बेंगलोर हायवेवरून सांगलीकडे जाणार आहे पथकातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी शिरोली एमआयसी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील हायवेवरील बुदले मंगल कार्यालय इथं सापळा लावला गुटखा वाहतूक करत असताना त्या टेम्पो मधील चालकास त्याचं नाव विचारले असता त्यानं त्याचं नाव रवींद्र वसंत पाटील राहणार रुई फाटा तालुका हातकनंगले जिल्हा कोल्हापूर असं सांगितले टेम्पो मध्ये असलेल्या मालाबाबत त्याच्याकडे विचारणा केली असता तो उडवा उडवीची उत्तरं देऊ लागला त्यानंतर टेम्पोची झडती घेतली असता टेम्पो मध्ये विमल पान मसाला हिरा पान मसाला महा रॉयल व्ही वन अशा एकूण सात गोण्या भरलेल्या होत्या गुटखा व पाच लाख पन्नास हजार रुपये किमतीचा टेम्पो असा एकूण आठ लाख साठ हजार रुपये किमतीचा माल जप्त करण्यात आला सदर बाबत शिरोली एम आय डी सी पोलीस ठाणे इथं गुन्हा दाखल केला असून गुन्ह्याचा पुढील तपास चालू आहे सदरची कामगिरी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव मोरे संतोष गळवे व पो पोलीस अंमलदार विशाल खराडे वैभव पाटील योगेश गोसावी प्रदीप पाटील महेंद्र कोरवी राजू कांबळे शिवानंद मटपती गजानन गुरव अरविंद पाटील संतोष बर्गे परशुराम गुजरे अमित सरजे यांनी केली आहे प्रतिनिधी सूरज पारवे